तर बघा, आम्ही मस्त वडे बनवलेले आहेत. इकडे बनवले मस्त असं chicken. chicken बघा सुकं बनवले.
नमस्कार मंडळी, आज आहे आज आम्ही शूट करतोय टेरेस vlog टू आणि जो आधीचा होता तो टेरेस vlog वन. तर आज आम्ही मस्त करणार आहोत chicken vade. तर आज परत आम्ही टेरेसवरती आलो आहे. टेरेसवरती परत आम्ही चूल मांडली आहे आणि चला मग ही recipe पूर्ण बघा, तुम्हाला खूप आवडेल आणि तुम्हाला खूप मजा येईल बघताना. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक द्यायला विसरू नका.
तर आम्ही बघा हा दुसरा ब्लॉग बनवतोय गच्चीवरती. तर आज आम्ही बनवतोय chicken vade. तर chicken vade वडे कसे बनवायचे इथून सांगते मी. आज आम्ही आणलंय chicken. तर बघा, chicken जे घेतलंय हे chicken मी धुवून घेतलेलं आहे. त्याच्या अगोदर आपण खरडा कसा बनवायचा ते बघूया. खरडा वाटून घेऊया. त्यासाठी साहित्य बघा, मिरच्या घेते. मिरच्या अगदी आपल्या आवडीनुसार घ्यायच्या आहेत. बघा, तिखटवाल्या मिरच्या घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर घेते एक कोथिंबीर, आल्याचा तुकडा घेते, बघा एक लसूण घेते. तर बघा, आता आपण हे वाटून घेऊया. अगदी आपल्याला आहे ना हे जाडसर असं बारीक करून घ्यायचंय. खरं सांगायचं ना तर मिरच्या तिखट आहेत आणि त्या अगदी ठसकत आहेत. तर बघा, आपला जो टेचा आहे तो असा छान टेचून झालेला आहे. जास्त बारीक नाही बघा, जाडसरच आहे. काढून घेते आता. तर बघा, खरडा जो वाटून घेतलाय तो खरडा टाकते. आपला शलाका ऑल इन वन घरगुती मसाल्याची हळद टाकते, कारण chicken घेतलंय तर व्यवस्थित अशी हळद टाकून घेते. आणि आता आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचंय. दीपा, त्याच्यामध्ये मीठ टाक. तर बघा, चिकनमध्ये मीठ सुद्धा टाकून घेते.
म्हणजे व्यवस्थित आपल्या चिकनला मीठ, खरडा आणि हळद अशी छान लागली जाईल. व्यवस्थित असं चिकनला सगळं लावून झालेलं आहे. आता एक दहा मिनिटासाठी आपण हे बाजूला करून ठेवूया आणि पुढच्या सुरू तयारीला लागूया. बघा, दोन कांदे घेतलेत, हे दोन कांदे आहेत ते कापून घेते. हे बघ, डिश ना डिश
हो ताई. ताई दोन असे दोन डिश मग
अशा अशा कांदा टॅमॅटो ठेवून. तर बघा, काम झाल्यानंतर सुरी आपल्याला अशी व्यवस्थित बंद करून ठेवता येते. खाली गेल्यानंतर म्हणजे घरी गेल्यानंतरही धुवून टाकता येईल. लहान मुलं जर आली तर त्यांना हे लागत नाही, कवरमध्ये असल्यामुळं. बघा, धार काढलेली सुरी आहे. तर बघा, तेल टाकते. मातीची हंडी अशी छान तापवून दिली मी अगोदर. तेल बघा आपलं छान तापलेलं आहे. कांदा टाकते. मित्रांनो, काही चुकत असेल तर नक्की कमेंटमध्ये कळवा. तेल बघा तापलं नव्हतं, म्हणजे मला अंदाज आला नाही. मातीचं भांडं आहे आणि चुलीवर बनवते, त्याच्यामुळं मला कळलं नाही की ते तापलंय की नाही. तर बघा, ज्यावेळेस पहिल्यांदा मी चूल पेटवली ना त्यावेळेस आम्हाला माहिती नव्हतं की चूल कशी लावायची. तर गेल्या वेळेला ज्यावेळेस चूल बनवली त्यावेळेस आमचं ना भांडं असं डुगडुगत होतं. तर आज आम्ही व्यवस्थित असं भांडं बसेल अशी चूल तयार केली, म्हणजे विटांचीच केली आहे. कांदा आपला लालसर झालेला आहे. कढीपत्ता घेतलाय, तो कढीपत्ता टाकते. आपला शलाका ऑल इन वन हा आपला घरगुती मसाला टाकते. मसाला बघा आपल्याला म-, व्यवस्थित असा आहे ना फ्राय करून घ्यायचा आहे.
आता जो टॅमॅटो कापून घेतलाय तो टॅमॅटो टाकते आणि टॅमॅटो टाकल्याबरोबरच बघा मीठ टाकते. मीठ आपण chicken ज्यावेळेस मॅरिनेट केलं त्यावेळेस मीठ टाकले, त्याच्यामुळं कमी टाकते. तर बघा आपला मसाला असा छान फ्राय झालेला आहे. चुलीचा जाळ आहे ना तो थोडासा आम्ही कमी केलाय, कारण आपला मसाला करपू नये. बघा मसाल्याचा टॅमॅटो सुद्धा एकदम मेल्ट झालेला आहे. तुम्हाला आवाज येतच असेल. आमची स्पृहा बघा काय करते. आमची स्पृहा कांदा कापून देतेय आणि दीपास दीपा सगळं आणून देतेय.
लाजाळू आहे. दोघी लाजाळू आहेत.
आम्ही आम्ही स्पॉट झालो आता. तर बघा मसाला किती छान फ्राय झालाय आणि तेल सुद्धा अगदी बाजूला झालेलं आहे. तर बघा खरं सांगायचं ना, खमंग सुगंध एकतर चुलीवरचं आणि मसाला इतका छान फ्राय झालाय, जबरदस्त. बघा आपण chicken जे मॅरिनेट करून ठेवलं होतं ते chicken आता ह्या मसाल्यामध्ये फ्राय करायचंय आपल्याला. चिकनला बघा छान पाणी सुटले.
हे इथं पाहिजे होतं काहीतरी ना.
हम्म तर बघा असं आपलं मस्त chicken फ्राय होतंय. तर बघा असं छान आपलं chicken फ्राय झालेलं आहे. झाकणावर बघा पाटा धुतलेले जे पाणी आहे तेच पाणी टाकतेय. आज आपण sukha chicken बनवणार आहोत आणि हे पाणी आपल्याला गरम करून घ्यायचंय. तर बघा एक पाच मिनिटं झालेली आहेत, चुलीवर बनवते त्याच्यामुळं काढून बघूया आपण. बघा छान पाणी सुटलेलं आहे. तर बघा आपलं chicken असं मस्त फ्राय होतंय. आता जो मी बटाटा कापून घेतलाय तो बटाटा टाकते याच्यामध्ये आणि बटाटा सुद्धा आपल्याला छान असा फ्राय करून घ्यायचा आहे. तर बघा आता मिरची टाकतीये, थोडीशी लसूण टाकते आणि एक कांदा टाकते बघा, सॉरी अर्धा कांदा घेतलाय मी. आणि आता हे मस्त आपल्याला फ्राय करून घ्यायचंय.
याच्यामध्ये ना छोटे छोटे जर कांदे असते ना आणि ते जर आपण टाकले तर त्याची चवसुद्धा आहे ना खरं म्हणाल तर अप्रतिम येते. पुढच्या वेळेला जेव्हा आम्ही बनवू ना गच्चीवरती तेव्हा नक्की छोटे छोटे कांदे आणेन. तर बघा आपला मसाला आणि जे आता वरून टाकलेलं साहित्य होतं ते सगळं असं मिक्स झालेलं आहे. परत आहे ना एक पाच मिनिटासाठी आपण झाकण लावून ठेवूया. तर बघा वरती ठेवलेलं पाणीसुद्धा असं साधारण गरम झालेलं आहे. ताटसुद्धा फार गरम झालंय आणि चिकनला पाणीसुद्धा बघा किती छान सुटलंय. आता जे हे गरम झालेलं पाणी आहे, कारण ह्याच्यामध्ये मसाल्याचं सगळं पाणी टाकलं होतं, तर हे थोडंसं पाणी टाकून घेते. अजिबात आपल्याला थंड पाण्याचा वापर करायचा नाहीये. आणि आता आपल्याला छान हे असं chicken शिजून द्यायचंय. तर बघा आता आपण झाकण ठेवूया आणि छान अगदी शिजून देऊया. चुलीवर किती फास्ट शिजतंय ते. आपलं chicken बहुतेक सत्तर टक्के तरी शिजलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आहे ना आपला शलाका ऑल इन वन आपल्या घरगुती मसाल्याचा भाजी मसाला टाकतीये. ह्याच्या व्यतिरिक्त बघा काहीच टाकत नाहीये. भाजी मसाला अगदी थोडा टाकलाय. परत एकदा फक्त आपण मसाला टाकलाय म्हणून chicken फिरवून घेऊया. आणि आता आपल्याला हे सुकवायचंय. तर बघा आपलं chicken बघूया आपण.
सुरी घ्या इकडची.
सूप नाही घेतलं.
सुरी
बघा chicken सुद्धा आपलं थोडंसं झालं पाहिजे, म्हणजे आपलं पाणी आटतंय तोपर्यंत आपलं chicken आणि बटाटा सुद्धा असं छान शिजेल. परत एकदा झाकण लावून ठेवून देते. आम्ही बघा चुलीत बटाटा सुद्धा भाजलाय.
एका मुलीला खायचं आहे तो.
तिला बटाटा आवडतो चुलीवरचा, मग त्यासाठी बटाटा.
कचरा इकडे.
बघा अजून एक बटाटा चुलीमध्ये टाकतीये. चुकत असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा, पुढच्या वेळेला ती सुधारणा नक्की करेन. कारण आम्ही मुंबईमध्ये टेरेसवर चूल पेटवलेली आहे. तर बघूया थोड्या थोड्या वेळाने थोडंसं आपण फिरून हे करूया, कारण चुलीवर आहे, अंदाज नाही आहे.
आपला बटाटा शिजलाय, तर ते सुद्धा आपण चेक करूया. थोडासा बटाटा शिजला पाहिजे. आणि chicken सुद्धा बघूया. बघा chicken शिजत आलेलं आहे व्यवस्थित अगदी, पण आपला बटाटा शिजला पाहिजे. म्हणून एक पाच मिनिटं आपण याच्यावर ठेवून देऊया. बघा बटाटा भाजलाय, त्याच्यामध्ये तिखट आणि आपला घरगुती मसाला. तर बघा आपलं chicken असं छान शिजलेलं आहे. वरून थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि आता हे उतरून घेते मी. बस. बघा मातीचं भांडं खाली उतरल्यानंतर सुद्धा कसं असं मस्त बघा शिजते अगदी, आणि ते छान शिजणार आहे. चुलीवर बघा कढई ठेवते. कढई माझी छोटीशी आहे, बिडाची कढई आहे. आपलं chicken तर तयार झालेलं आहे. chicken बघा खाली उतरल्यानंतर सुद्धा अजूनही छान असं उकळतंय. आणि आता आपण वड्यांची तयारी करूया. तर बघा तांदूळ सॉरी भात आहे, भात मी शिजवून घेतलेला आहे. भातामध्ये पाणी जास्त टाकून बघा असं मऊसर करून घेतलेलं आहे. आणि हे म्हणाल ना तर इकडे बघा हे मिश्रण जे केलं आहे ना, ह्या मिश्रणामध्ये मेथी आहे, धणे आहेत, थोडी चण्याची डाळ आहे आणि अगदी जरासं जिरं आहे. तर हे मिश्रण मी ह्या डा भातामध्ये टाकून घेते. जितकं आपल्याला पाहिजे तितकंच टाकायचं आहे. आणि बघा हे मी मिक्सरमध्ये बारीक केले, त्याच्यामुळे ते अगदी जाडं भरड आहे, पण आपलं पीठ राहिलं की ते छान असं फुगलं जाणार आहे. याच्यासाठी बघा दोन वाटी मी तांदळाचं पीठ घेते आहे. जर आपल्याकडे घरी वड्याचं पीठ तयार नसेल तर आपण असं घरी वड्याचं पीठ तयार करू शकतो, म्हणजे आपल्याला झटपट वडे बनवता येतात. बघा दोन वाटी तांदळाचं पीठ घेतलंय आणि एवढीच वाटी भरून आपण गव्हाचं पीठ घेणार आहोत. तर बघा दोन वाटी तांदळाच्या पिठाला एक वाटी गव्हाचं पीठ घेते. मीठ मी जेव्हा भात शिजवला त्याच वेळेस त्याच्यामध्ये टाकलं होतं.
आमच्याकडे ना ह्या भाताला खळं म्हणतात. म्हणजे माझी आई ज्यावेळेस बनवते, माझी आजी पण ज्यावेळेस बनवायची ना त्यावेळेस म्हणायची की भाताचं खळं शिजवले आणि ह्याचे वडे केलेले ना खूप छान लागतात. तुम्ही तुमच्या घरी नक्की ट्राय करा. तर बघा आपलं भाताचं खळं आहे ना ते अजून गरम आहे. थोडं थोडंसं पाणी घेऊन आपल्याला हे मळून घ्यायचंय. तर बघा थोडंसं अगदी पाणी टाकून, म्हणजे मिक्सरचं भांडं धुवून घेतलेलं आहे, ते पाणी टाकून हे पीठ मळून घेते. आणि पीठ मळून आपल्याला एक दोन तासासाठी तरी आपल्याला ठेवून द्यायचे. जर रात्री जर हे पीठ मळलं तर सकाळी वडे खूप छान होतात. पण आपल्या धावपळीच्या जीवनामध्ये आपल्याकडे एवढा वेळ नसतो, तर आपण हे अगदी दहा मिनिटं ठेवलं तरी आपल्याला हे वडे बनवता येतात. तर बघा आपलं पीठ असं छान मळून झालेलं आहे. एक दहा मिनिटासाठी आहे ना आपण हे बाजूला करून ठेवू, म्हणजे थोडंसं का होईना ते छान असं फुगेल. हे जर पीठ रात्री ठेवलं असतं ना तर सकाळी एकदम छान असं लूज लूज म्हणजे पीठ छान येतं आणि त्याचे वडेसुद्धा खूप छान लागतात. तर बघा हे असं छान मळून झालेलं आहे, आता बाजूला करून ठेवते. कढईमध्ये बघा तेल तापू टाकून घेतेय आणि तेल आपल्याला छान असं तापून घ्यायचंय. तर बघा सहा वाजता मी वड्यांचं पीठ भिजवून ठेवलं होतं. एवढं व्यवस्थित आलेलं नाहीये पीठ, कारण लगे सध्या थंडी आहे, तरी पण बघा छान असं मऊ झालेलं आहे. आणि आता आपल्याला वडे करायला घ्यायचे आहेत. तेल तापेपर्यंत थोडंसं पीठ मळून घेते. तर बघा तेल तापत आलेलं आहे. तर आपण पहिला वडा बनवून घेऊया. वडे बघा काकडीचे पण छान होतात आणि मी जे बनवले ते तां भाताचे वडे आहेत. तर एक वडा सोडून घेते. बघा आपला पहिला वडा टम्म फुगलेला आहे, म्हणजे आपलं पीठ अगदी परफेक्ट झालेलं आहे.
तर मंडळी, व्हिडिओ सगळे बघतात, लाईक करायचं राहून जातं. तर अजूनपर्यंत जर कोणी लाईक केलेलं नसेल तर प्लीज लाईक करा आणि आमचा हा दुसरा एपिसोड तुम्हाला कसा वाटतोय कमेंटमध्ये कळवा. म्हणजे आम्ही तुम्हाला तुमच्या जर कमेंट भरपूर आल्या तर नक्कीच तिसरा एपिसोडसुद्धा करू. बघा, आपला पहिला वडा छान तयार झालाय, काढून घेऊया. बघा, अजिबात तेल राहिलेलं नाहीये आणि अगदी व्यवस्थित झालंय.
ए हळू.
काकींनी बनवलेलं chicken आता आपण खोलून बघूयात. कलर बघून तर खूपच खूपच सुंदर दिसतंय हे. आपण वेट तर नाहीच करू शकत आहे. <laughs> आपण सुरुवात करूया.
सुरुवात करूया.
आपण हे सर्व करून घेऊया आता.
तर मित्रांनो, आज बनवले कोंबडी वडे. तर बघा, आम्ही मस्त वडे बनवलेले आहेत. इकडे बनवले मस्त असं chicken. chicken बघा सुकं बनवले, पण बघा किती परफेक्ट आहे. असं हे आज मस्तपैकी कोंबडी वड्याचा बेत केला होता. तर कोंबडी वडे बघा, इकडे वडे आहे, कोशिंबीर आहे, थोडासा रस्सा आहे, इकडे chicken सुकं आहे आणि भात आहे. तर मंडळी, आजची ही recipe आणि टेरेसवर केलेला आम्ही हा झणझणीत chicken वड्यांचा बेत, ही recipe कशी झाली आहे आणि आमचा आजचं जे काही आम्ही हसी मजाक करत चुलीवर बनवलेलं आहे ते आता स्पृहा सांगणार आहे आपल्याला.
हा बेत.
स्पृहा, कसं झाले सांग बेटा.
एक्साइटेड. <laughs>
डिफरंट टेस्ट येते जे आपण नॉर्मली गॅसवर बनवतो आणि जे चुलीवर बनवलं आहे ते खरंच खूप छान लागतं आहे. चुलीवर chicken पण असं प्रॉपर शिजलं आहे, खूप छान टेस्ट आहे. Ten on ten.
Thank you.
मित्रांनो, ही recipe तुम्हाला कशी वाटली? आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. <laughs> आणि तुम्ही ही recipe नक्की ट्राय करा आणि कॉमेंटमध्ये सांगा की कशी झाली आहे. आणि आजचा बेत आम्ही एन्जॉय करतो, तुम्हीही एन्जॉय करा. ही व्हिडिओ पूर्ण बघा.
तुम्हाला अजून जर टेरेसवरचे व्लॉग्स, रेसिपीज बघण्यात इंटरेस्ट असेल तर प्लीज कॉमेंट करा. We'll we got you.
<laughs> नक्की कॉमेंट करा. आणि ह्याच्यापेक्षा अजून मस्तेदार, धमादेदार धमादेदार धमादे कॉमेंट करा. आणि जर तुम्हाला धमाकेदार अशीच टेरेसवरची मजा, कट्टा आणि मस्तेदार व्हिडिओ हवा असेल तर नक्की कॉमेंटमध्ये सांगा आणि आमच्यासोबत तुम्हीही एन्जॉय करा. Thank you. ए मम्मा, हळू ग, सावकाश. मला एक वडा दे ना फक्त खायला, भूक लागले.